आपल्या ज्या SIO madam आहेत, बहादे मॅडम, बहादे मॅडमांनी प्रास्ताविकात म्हणजे ग्राहक जो राष्ट्रीय ग्राहक दिन आहे तर त्याचं औचित्य काय, या सर्व बाबी सांगितलेल्या आहेत. तर मी इथं अपेक्षा करतो की आता आमचा पुरवठा विभागाचा प्रत्येक वेळेस लक्ष बनत असतो, तर आपण काय करू, पुढच्या वेळेस आधी सगळ्यांची एक मीटिंग बोलवू सर, आणि सर्व विभागांना एकत्र बसून म्हणजे पुढचा जो कार्यक्रम आहे तो सगळ्यांच्या माध्यमातून राबवण्याचा एक प्रयत्न करू.
नाही साहेब, शासनाच्या पुरवठा
सर्वांची एक बैठक बोलवून त्यात आपणही असाल, सर्व लोक असाल आणि सगळ्या डिपार्टमेंटची जबाबदारी आहे. ऍक्च्युली शासन म्हणून काय झालंय, सगळं डिसेंट्रलायझेशन झालंय, सगळ्यांना सगळे अधिकार दिले गेलेले आहेत. पुरवठा म्हणजे सगळेच विभाग मिळून ते व्हायला पाहिजे.
ते त्याच्याकडे जबाबदारी असल्यामुळे पाडून गेला.
येस. तर मी सरांनी दिलेल्या सूचना, मॅडमने दिलेल्या सूचना आम्ही पुढच्या वेळेस पाळण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
19मध्ये बी जे आलेलं आहे त्यात आपण ऑनलाईनचं फक्त आपण बोललो, परंतु बँकिंग जे फ्रॉड होतात ते आणि जे कुठली तरी लॉटरी फ्रॉड होतात याबद्दल अजून इन्क्लूड नाही आहे. तर हे सगळं करणं आपलंच कर्तव्य आहे आणि हे आपण केलं पाहिजे. एकच फक्त मी तुम्हाला जाताना सांगते की आता जे फ्रॉड समजा बँकेतून तुमचे पैसे चालले गेले, बरेचशे जणांना माहिती नसेल की कोणीतरी तुम्हाला फसवलं, MSCBचं बिल भरा, असं करा तसं करा आणि पैसे काढून घेतले आणि नंतर तुम्हाला समजलं की हे काढले, तर ही बँकेची सुद्धा जबाबदारी आहे की हे कुठल्या माध्यमातून पैसे कुठे जात आहेत आणि म्हणून ते बँकेने तुम्हाला परत आणून दिले पाहिजे. तर हे कर्तव्य बँकेचे असल्यामुळे तुम्ही ग्राहक मंचात त्यांच्या विरुद्धही जाऊ शकता. 1903 हा नंबर सरकार तुम्हाला देत असतं, स्टेट बँकलाही तुम्ही कंप्लेंट करू शकता, पण त्या व्यतिरिक्त तुम्ही हे ग्राहक मंचात सुद्धा केस घेऊन जाऊ शकता.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मंजुळा मंदडा. आज राष्ट्रीय ग्राहक दिन आहे, त्यानिमित्ताने आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ग्राहक म्हणजे कोण असतं, तर कुठलाही वयाचा व्यक्ती हा ग्राहक असू शकतो. ग्राहक हा जन्मापासून मरेपर्यंत जी काही व्यक्ती असते ती प्रत्येक व्यक्ती ही ग्राहक असते. मग त्याच्यात पुरुष, महिला, विद्यार्थी, बालक असे सर्व घटकांचा समावेश या ग्राहक या संकल्पनेत होतो. आता ग्राहक हा जो काही असतो त्याला कुठले कुठले काही कायदे आहे का, किंवा तो आपल्यासाठी न्याय स्वतःसाठी कसा मिळवू शकतो, या संदर्भात जर आपण विचार केला तर कुठलाही व्यक्ती जेव्हा एखादी व्यक्ती वस्तू आणि सेवा खरेदी करतो आणि त्याचा उपभोग घेत असताना तो स्वतः उपभोग घेतो किंवा त्याच्या परिवारामार्फत किंवा त्याच्यामार्फत जी काही अधिकृत व्यक्ती असेल ती उपभोग घेत असेल आणि त्याच्या वस्तू आणि सेवेमध्ये काही दोष निघाला तर त्याविरुद्ध तो न्याय मागू शकतो. त्यासाठी ग्राहक मंच जे आहे त्याला आता ग्राहक आयोग म्हटलं जातं. या तीन स्तरावरच्या यंत्रणा आहे. एक जिल्हा ग्राहक आयोग आहे, एक राज्य ग्राहक आयोग आहे आणि एक राष्ट्रीय ग्राहक आयोग आहे. या तिन्ही यंत्रणेवर हे न्याय मिळवण्यासाठी जे काही विशिष्ट त्रिस्तरीय यंत्रणा कायद्याने निर्माण केलेली आहे त्याचा निश्चितपणे प्रत्येक व्यक्तीला लाभ मिळू शकतो. यासाठी ग्राहकाला प्रत्येक ठिकाणी आपला जो काही कर्तव्याचा भाग असतो, म्हणजे अधिकाराचा जर विचार केला तर अधिकार म्हणजे ती काही वस्तू आणि सेवा आहे ती पारखून घ्यायला पाहिजे त्याने, ग्राहकाने. त्याच्यानंतर त्याचं बिल घेतलं पाहिजे. त्या बिलावर तर सगळं त्याचं जे काही वस्तू आणि सेवा खरेदी करतो त्याचं सविस्तर वर्णन यायला पाहिजे. त्यानंतर त्याने ते चोखंदळपणे त्या सगळ्या जी काही वस्तू आणि सेवा खरेदी करतो त्याबाबतची सविस्तर माहिती त्या विक्रेत्याकडून घेतली पाहिजे. याच्या बेसिक त्याचे अधिकार आणि कर्तव्याचा जर विचार केला तर तो अधिकार जेव्हा सांगतो की ग्राहक त्याला कायदा जो काही आहे त्याला अधिकार देतो, पण तो अधिकार पालन करताना त्याने जर त्याचे कर्तव्याचे पालन केले नाही तर निश्चितपणे त्याला न्याय मिळण्यास अडचण येते. यासाठी त्याने प्रत्येक वस्तू आणि सेवा खरेदी करताना बिल घेतलं पाहिजे. ही महत्त्वाची प्रमुख त्याची जी काही ड्युटी आहे ही त्याने लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर त्याला जर त्याच्या जर कागदपत्र असतील तर निश्चितपणे त्याला न्याय मिळू शकतो. कुठल्याही आमिषाला त्याने बळी पडू नये. त्यानंतर त्याने जे काही वेस्टर्न असतं म्हणजे जे काही MRP rate असतं, ते जे काही बाहेरचं आवरण असतं त्याला भुलून न जाता आतमध्ये काय जे काही आहे त्याचे कंटेंट जे काही बाह्य आवरणावर असतं त्याचं त्याने पाहणी केली पाहिजे आणि त्याची खात्री केल्यानंतरच त्या वस्तू आणि सेवांची जर त्याने खरेदी केली तर निश्चितपणे मला वाटतं की कुठलाही व्यक्ती जो काही ग्राहक आहे तो अडला जाणार नाही, पिडला जाणार नाही आणि त्याची फसवणूक देखील होणार नाही. ग्राहक कायद्यानंतर असा विषय येतो की जर एखादा व्यक्ती फसवला गेला तर त्याला निश्चितपणे मी जे काही आत्ता ती सगळी यंत्रणा सांगितली त्याच्यात त्याला न्याय मिळू शकतो. त्या न्याय मिळवण्यासाठी त्याने लिखित स्वरूपात ग्राहक आयोग जे आहे त्यांच्याकडे तक्रार केली पाहिजे. त्यानंतर त्याने सविस्तरपणे जे काही दस्तऐवज आहे त्याचे, म्हणजे जे काही पावती असेल किंवा बिल असेल ते त्याने त्याच्यासोबत दाखल केलं पाहिजे. आणि यानंतर त्याला निश्चितपणे ग्राहक कायदा जो आहे, जो फक्त ग्राहकांसाठीच निर्माण केला गेलेला आहे, त्याप्रमाणे जर त्याने त्याचे कर्तव्य पार पाडली तर निश्चितपणे त्याला ग्राहक कायद्याकडून आणि जे काही यंत्रणा आहे त्यांच्याकडून त्याला न्याय मिळेल. धन्यवाद.
15 मार्च हा जागतिक ग्राहक दिन असतो आणि 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन असतो. 1986 साली हा कायदा लोकसभेमध्ये एकमताने पारित झाला. त्या दिवसापासून हा राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा होतो आणि 15 मार्च जागतिक ग्राहक दिन हा जागतिक स्तरावर साजरा होतो. कारण लोकांचे जे हक्क आहे ते हक्कावर न्याय मिळण्यासाठी, त्यांच्या हक्काचे संरक्षण करण्यासाठी हा कायदा तयार झालेला आहे.
महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार जिल्हा पुरवठा विभागातर्फे हा 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिन साजरा होत असतो. या ग्राहक दिनाच्या निमित्ताने विविध संस्थांचे पदाधिकारी येऊन ग्राहकांनी कुठलीही वस्तू घेताना घ्यायच्या जबाबदाऱ्या व ते घेत असताना आपल्या स्वतःच्या जबाबदाऱ्या, वस्तूचा अधिकार, घेण्याचा अधिकार या सगळ्या गोष्टींचा त्यांनी जर व्यवस्थितपणे विचार करून जर खरेदी केली तर तो फसू शकत नाही.
येते आहे का? येते का मोफत? काय ते?